तेव्हा शिंदे साहेब आता उभे राहिलेत. किशोरजी, हां बोला आता, ऐका. हो
अरे डिक्लेअर तर ऑलरेडी पहिलं झालंय ना, आता सगळे पैसे एकदम हातात कसे मिळतील? फाटे जागा पाहिजे की नाही जमा करायला? यामध्ये एकाच सभापती महोदया, लाडकी बहीण योजना तुम्ही म्हणाले बंद होणार बंद होणार, ते आपण सुरू ठेवलेली आहे. युवा प्रशिक्षण सुरू आहे, शेतकरी सन्मान योजना सुरू आहे, लेक लाडकी लखपती योजना आपण जी 5,000 पासून सुरू केली. उच्च शिक्षणाचं सभापती महोदया पूर्णपणे 100% 50% होतं, ते आपण शिक्षणाचा विषय म्हणून मी सांगतोय. तर या सगळ्या ज्या काय आपण त्यावेळेस घोषणा केलेल्या आहेत, काही लोकांना वाटत होतं नाथाभाऊ हे काय फक्त घोषणा आहे, परंतु त्याची अंमलबजावणी आपण केली, आणि त्यामध्ये शेवटी बघा सगळ्या गोष्टी आपल्याला आर्थिक याच्याशी बाबींशी ह्या निगडीत आहेत. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, नेहमी सांगतो जाहीरपणे, ज्या ज्या योजना आणि ज्या घोषणा आम्ही केलेल्या आहेत, ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत, ज्या घोषणा केलेल्या आहेत, त्या आम्ही सगळ्या टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आहे. हा आमचा शब्द आहे. एकच मिनिट, यामध्ये हा विषय देखील महत्त्वाचा आहे. आम्ही तिघही आज लगेच चर्चा करतो यामध्ये, आणि त्यामध्ये आपल्याला काही टप्पे पाडता येतात का? नाही नाही, या ज्या आपण एकदम काहीतरी जास्तीचे पैसे लागत आहेत, हा जो जास्त पैसे लागत आहेत, तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला काय करता येईल.
चला, विधेयक द्या. विधेयक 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 माधुरीकडे कुठे?
आणि हा जो प्रश्न जो आहे हा आपल्याला निकालात काढायचाच आहे 100%.
माधुरी त्यांचं विधेयक आहे ना, ते द्या ना, काढून द्या.
याच्यामध्ये जे आम्ही बोललोय ते बोललोय, कधी बोललेलो आणि आम्ही परत घेणार नाही, प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही, समजलं की नाही?
विशेष उल्लेख पटलावर घ्यायचा, पटलावर घ्यायचं,
पण हे देणं जे आहे हे देणंच आहे, फक्त त्याच्यामध्ये देताना काय आपल्याला टप्पे पाडून कसे देता येतील या बाबतीमध्ये अंबादास आम्ही मुख्यमंत्री आणि आम्ही चर्चा करून याच्यावर लवकर निर्णय घेऊ.
पण बिल द्या ना, बिल कुठे?
हे 100% द्यायचं आहे, याच्यामध्ये बिलकुल काही मतभेद नाहीत.
ठीक आहे, मला असं वाटतं आता हे पहा, आता नाही नाही किशोरजी दराडे आपल्या नेत्यांनी बोलल्यावरती परत प्रश्न विचारायचा असतो का? तुम्ही स्वतः समजून घ्या ना काही. नाही, आता आपण विधेयकाकडे जाऊया. तुम्ही हे पहा, नाही नाही एक मिनिट एक मिनिट. हे पहा, सन्माननीय सदस्य श्री चव्हाण, अभिजित वंजारी, लिंगाडेजी, जयंत आसगावकर, किरण सरनाईक, अडबाले, हे सगळेजण काय म्हणत होते की उत्तर शिंदे साहेबांना देऊ द्या, बरोबर? तुमच्या सगळ्या भावनांचा, सन्माननीय आमदारांचा विचार करून त्यांनी उत्तर सकारात्मक दिलेलं आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला मनात जे काही प्रश्न आहेत तर त्याच्यातून ते उत्तर लवकरात लवकर देऊ, आम्ही तिघंजण प्रयत्न करतो, हे सगळं सांगून परत त्याच्यानंतर आता किशोरजी दराडे आणि राठोडांना बोलायचं असेल तर किती वेळ हीच लक्षवेधी आणि तीच उत्तरं चालवायची? बरं, मग किशोर दराडे बोला, चला. आणि त्याच्यानंतर हां
मुख्यमंत्री महोदयांनी 1160 कोटी रुपये त्यावेळेस दिले, ते पैसे पूर्ण खर्च झाले नाही. ते उर्वरित पैसे जर टप्पावाडीमध्ये जर दिले हा प्रश्न लगेच सॉल्व्ह होईल, एवढीच विनंती मी उपमुख्यमंत्री महोदयांना करतो.
एकदमच देतील उत्तर. हां राठोड शॉर्ट,
मंत्री महोदयांना मी विनंती, याच्यात एक छोटंसं पॉइंटेड आहे की आपण जे 20%, 40%, 60% वर जे लोक काम करतात 10-12 वर्षापासून, त्यांना 100% वर बदलीसाठी बंदी करण्याचा GR काढलेला आहे.
त्यांना द्यायला सांगते ना मंत्री महोदयांना. हां विधेयक विधेयक
तो हा GR अन्यायकारक आहे, तो रद्द करून तातडीने त्या संदर्भातील.
ठीक.
ठीक आहे. आता अभ्यंकर तुम्ही तर नव्हतेच तिकडे. हां, मगापासून नव्हतेच तुम्ही, लक्षवेधी झाली त्याला पण. बोला बोला, चला. आता काय परत बोलायचं आहे तुम्हाला? काय याच्यावर बोलायचं का पहिल्या लक्षवेधीवर? पहिली लक्षवेधी ते आमच्या लक्षात आहे, आम्ही सारखी आठवण करतोय.
मुद्दा इथे असा आहे की 24 ऑक्टोबर 2000 14 ऑक्टोबर 2024चा जो GR आहे, हा GR आतापर्यंत या संदर्भात जेवढे GR हे अनुदान मंजुरीचे झालेत, त्यानंतर कधीही त्यानंतर वितरण झालं नाही असं कधीच घडलेलं नाही.
बरं, हे झालं की सांगा. आता काय तुझं
हे पहिल्यांदा घडते आहे. जोपर्यंत आपल्याजवळ ॲडमिनिस्ट्रेटिव्हली आपण तयार नाही, आपल्याजवळ निधी नाही, तोपर्यंत अशा प्रकारचा निधी वितरणाचा GR निघतच नसतो. हा म्हणजे फक्त घोषित करण्याचा GR नाही आहे. आतापर्यंत जेवढे GR निघालेले आहेत ते सर्व GR आल्यानंतर ते इम्प्लिमेंट झालेत.
अभ्यंकरजी प्रश्न विचारा, चला फक्त.
म्हणून माझा मुद्दा हाच आहे की 14 ऑक्टोबर 2024चा GR हा राज्य शासनाला बंधनकारक आहे. त्यामुळे आपण निधी वितरणाची सोय ताबडतोब करणार आहात काय?
ठीक आहे मंत्री महोदय बोला. हां
सभापती महोदया, सरकारचा उद्देश हा अतिशय चांगला असल्यामुळे त्या ठिकाणी एवढा मोठा निर्णय त्यावेळेस घेण्यात आला.
बरोबर,
निश्चितपणे याची अंमलबजावणी करताना मोठी आर्थिक तरतूद त्या ठिकाणी हवी आहे, याच्याकरिता थोडा वेळ लागत आहे.
तर विधेयक घ्यायचं आहे, विधेयक
परंतु आता माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की जे कमिट त्या ठिकाणी केलं होतं निश्चितपणे त्या ठिकाणी टप्पावाढीचं अनुदान देण्यात येईल. फक्त त्या टप्पावाढीला अजून थोडा टप्पा पाडून कसं देता येईल याचा सरकार लवकरात लवकर विचार करेल आणि जे कमिटमेंट दिलं होतं ते पूर्ण करेल.
आता सहावी लक्षवेधी.